Roll roll.
जय महाराष्ट्र. प्रजासत्ताक दिनाच्या आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज पत्रकार परिषद घेण्याची तशी एक दोन कारणं आहेत महत्त्वाची. ज्या पद्धतीने जनता न्यायालय पार पडले आणि त्या जनता न्यायालयाच्या नंतर जो काही भाजपचा जळफळाट झाला आणि त्यानंतर ज्या एकूण सूडबुद्धीने कारवाया झाल्या, वरची कारवाई असेल किंवा सुरेंद्र वायकरजी यांच्यावर शिंदे गटात येण्यासाठीचा प्रचंड दबाव असेल आणि त्या दबावापोटीचं राजकारण म्हणजे जर समजा वायकर साहेबांनी जर असं ठरवलं की त्यांना शिंदे गटाकडे जायचं आहे तर कदाचित त्या सगळ्या चौकशा थांबतात. परंतु जेव्हा ते सांगतात की नाही, मला इकडे उद्धव साहेबांच्या सोबत निष्ठावान सैनिक म्हणून थांबायचे आहे, तेव्हा मात्र त्या कारवाया चालू राहतात. तीच सूडबुद्धीने कारवाई आता किशोरीताई पेडणेकर यांच्या संबंधाने ईडीने समन्स पाठवलेला आहे. काल आपण बघितलं असेल की कशा पद्धतीने व्हिडिओ स्पेशालिस्ट किरीट सोमय्या यांनी अक्षरशः तारखा जाहीर केल्या, जणू काही ईडीचे हे कंत्राटी कर्मचारी आहेत अशा पद्धतीने त्यांनी याला किती तारखेला, त्याला किती तारखेला, रोहित पवार किती तारखेला, वायकर किती तारखेला, पेडणेकर किती तारखेला, अशा एकूण तारखांचं वेळापत्रकच त्यांनी जाहीर केलं. एखाद्या कर्मचाऱ्याने नोटीस बोर्डवर लावावं तसं. थोडक्यात काय आहे की जो कोणी सरकारच्या नाकर्तेपणावर बोट ठेवेल, जो कोणी सरकारला प्रश्न विचारेल त्याला ईडी CBIचे धाक दाखवायचे आणि त्या प्रत्येकाला या पद्धतीने हैराण करून सोडायचं. अशा पद्धतीचं जे एक दमन यंत्रणा चालू आहे. पण या सगळ्यांमध्ये एक मोठी अडचण अशी होते की जे महाराष्ट्राचे प्रश्न आहेत ते मात्र कुठेतरी बाजूला पडल्यासारखे होत आहेत. नो डाऊट की प्रभू श्रीराम हे सगळ्यांचं श्रद्धास्थान आहे, आदरस्थान आहे, परंतु ईश्वराला सुद्धा आपल्या राजकीय प्रचाराचं टूलकिट करणारी माणसं किती ओंगळवाणी असू शकतात हेही आपण अनुभवलं. कारण ज्यांना ह्याची कल्पना आहे की उद्याला महाराष्ट्रात किंवा भारतात आपण निवडणुकांना जेव्हा सामोरं जाऊ त्यावेळेला बोलण्यासाठी मुद्दाच नाही आहे कोणता, कारण सगळ्याच आघाड्यांवर हे लोक सपशेल अपयशी ठरलेले आहेत. मग महागाई असेल, बेरोजगारी असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, महिला सुरक्षा असेल, कंत्राटी भरती असेल, भरती घोटाळे असतील, अगदी आता तलाठी भरती नवीन उघडकीस आलेला टेंडर भरती घोटाळा असेल, अंगणवाडी सेविकांचे प्रश्न असतील, या सगळ्या एकूण प्रश्नांवरती सपशेल अपयशी ठरणारं सरकार आता काय करायचं? तर लोकांना आपण अशा पद्धतीने काही कच्छपी लावू शकतो का? आणि यासाठी चक्क प्रभू श्रीरामाला वेठीस धरण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून केला जातोय. आणि मग हे सगळे प्रश्न कधी चर्चेला आणायचे मुख्य माध्यमांमध्ये आणि लोकांशी कधी बोलायचं? म्हणजे सतत सतत मन की बात करूंगा, मन की बात करूंगा, अरे पर जन की बात कौन सुनेगा? तर ह्या सगळ्यांचा विचार करता इथल्या गोरगरिबांचे, कष्टकऱ्यांचे, सर्वसामान्यांचे प्रश्न समजून घेतले पाहिजेत असं आम्हाला मनापासून वाटतं. महिला सुरक्षेचा मुद्दा जो खूप ऐरणीवर आलेला आहे आणि महिलांच्याबद्दल सध्या भाजपा काय पद्धतीने विचार करते हे आपण सगळ्यांनी पाहिलं की जिथे या देशाच्या प्रथम नागरिक असणाऱ्या द्रौपदी मुर्मू यांनाच सन्मानजनक वागणूक देण्यामध्ये भाजपा कुचराई करते, दिरंगाई करते, तिथे इतर महिलांचं काय घेऊन बसलायत आपण. तर अशा सगळ्या वातावरणामध्ये या सगळ्या महाराष्ट्राचे प्रश्न समजून घ्यावेत, त्यांच्याशी बोलावं, संवाद साधावा असा एक मानस आम्ही व्यक्त केला. आणि आज प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी ती घोषणा आपल्या सगळ्यांच्या समोर करताना आम्हाला आनंद होतोय की दिनांक 30 तारखेपासून मातृतीर्थ ते शिवतीर्थ असा एकूण जो मुक्त संवाद अभियान आहे, हे मुक्त संवाद अभियान सुरू होत आहे. दिनांक 30 तारखेला मातृतीर्थ म्हणजे बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा, राष्ट्रमाता मा जिजाऊ यांचं जन्मस्थळ, इथून हे अभियान सुरू होईल. या अभियानामध्ये साधारणतः 13 लोकसभा आणि 27 विधानसभा यांचे टप्पे कव्हर केले जातील. तब्बल 137 सर्कलची मोठी गावे यात कव्हर केली जातील आणि किमान एक 70 लाख लोकांपर्यंत पोहोचण्याचा हा प्रयत्न असेल. हा जो एकूण पल्ला आहे यामध्ये सिंदखेड राजापासून ते मुंबईपर्यंतचं अंतर हे साधारणतः 830 किलोमीटरचं अंतर आहे. या 830 किलोमीटरच्या अंतरामध्ये जी मुक्त संवादाची संकल्पना असेल ती अशा पद्धतीने की आम्ही वारंवार असं म्हणतोय की प्रभू श्रीराम एकवचनी एकपत्नी एकबाणी होते, परंतु जे सध्या त्यांचं टूल किट म्हणून वापर करण्याचा प्रयत्न करत आहेत, ना त्यांच्याकडे प्रभू श्रीरामाचे कुठले गुण आहेत ना प्रभू श्रीरामाचे ते अनुयायी म्हणू शकतात. कारण दिलेलं वचन पाळणे हे मुळात भाजपाच्या एकाही नेत्याला जमलेलं नाही आहे आणि त्यांच्यातलं ते कुणीही करत नाही आहे. म्हणजे अगदी आपण जर बघितलं की मोदीजींनी 72 तास आधी ज्यांच्यावरती 70,000 कोटी घोटाळ्याचा आरोप केला लगेच त्यांना सामावून घेतलं, किंवा खाली देवेंद्रजी म्हणाले की आम्ही राष्ट्रवादीशी युती करणार नाही, पण त्यांनी घरोबा केला, किंवा त्यांच्या वळचणीला जाऊन बसलेले सध्याचे विद्यमान मुख्यमंत्री शिंदे साहेब म्हणाले की मी यांच्या मांडीला मांडी लावून राजकारण करू शकत नाही, पण आता अगदी त्यांच्या मांडीवर जाऊन बसलेले आहेत. इवन ते कमळावर निवडणूक लढवायला सुद्धा इच्छुक आहेत. तर या सगळ्या लोकांना प्रभू श्रीराम कळलेत असं अजिबात वाटत नाही, कारण प्रभू श्रीराम हे मर्यादा पुरुषोत्तम होते आणि शिंदे गटाचे लोक ज्या पद्धतीने महिलांवर बोलतात यांनी सगळ्या मर्यादा सोडलेल्या आहेत. त्यामुळे मर्यादा काय असतात, लोकांचे प्रश्न काय आहेत यावर चर्चा करण्यासाठी आणि प्रभू श्रीरामाचे सच्चे अनुयायी आम्हाला सन्माननीय उद्धव साहेब वाटतात. परंतु इथे उद्धव साहेबांचं जसं रामाचं राज्य कपटनीतीने आणि कूटनीतीने हिरावून घेतलं, अगदी त्याच पद्धतीने उद्धव साहेबांचंही राजपाट कूटनीती आणि कपटनीतीने हिरावून घेतला गेला. आणि म्हणून जर आमचा नेता एक ज्या पद्धतीने एका त्रासाला सामोरं जात आहे, अशा वेळेला आम्ही खूप आलिशान आयुष्य जगावे असे आम्हाला अजिबात वाटत नाही. आणि म्हणून कुठल्याही लक्झरियस सुविधा न घेता, जसं की काही हॉटेल ट्रीटमेंट असतील किंवा राहणं असेल, भोजन व्यवस्था असेल, अशी कुठलीही व्यवस्था न घेता आम्ही आमचे टेंट कॅरी करू, आम्ही आमचं जेवण बनवून खाऊ आणि लोकांशी फक्त संवाद करणे, यामध्ये सभा नसतील, यामध्ये फक्त आणि फक्त लोकांशी चर्चा करणे, लोकांचे प्रश्न समजून घेणे, इथल्या गरीब कष्टकरी असंघटित क्षेत्रातील कामगार, महिला, विद्यार्थी, संशोधक विद्यार्थी, सुशिक्षित युवक, बेरोजगार आणि बचत गटाच्या महिला अशा अनेक अनगिनत कंपू आणि अनगिनत पैलूंवर प्रकाश टाकत ही संवाद यात्रा पुढे पुढे सरकत जाईल. रोजचं अंतर साधारणतः 20 किलोमीटरचा हा टप्पा रोज पार केला जाईल. आणि यात सगळ्यांची उद्घोषणा करण्यासाठी म्हणून याची आम्ही जी टॅगलाईन ठरवलेली आहे ती टॅगलाईन अशी आहे, लेक महाराष्ट्राची साध मातोश्रीची. की महाराष्ट्राच्या सगळ्या जिजाऊ सावित्रीच्या ज्या लेकी आहेत त्या जिजाऊ सावित्रीच्या लेकी या अभियानामध्ये सामील होऊ शकतात. हे अभियान पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन महाराष्ट्रातल्या महिलांचे, कष्टकऱ्यांचे आणि गोरगरिबांचे प्रश्न समजून घेण्यासाठी आणि त्यांच्याशी खरा संवाद साधण्यासाठी म्हणून असणार आहे.
या अभियानामध्ये ठाकरे.
आणि तारीख सांगा ना, 30 ते किती?
किती तारखेपासून किती तारखेपर्यंत, किती तारखेपासून किती तारखेपर्यंत?
हे अभियान साधारणतः 30 तारखेपासून ते मला असं वाटतं काहीतरी 3 फेब्रुवारीपर्यंत चालणारं अभियान आहे. या अभियानामध्ये फक्त 2 ठिकाणी आम्हाला स्थानिक प्रशासनाने परवानगी नाकारलेली आहे, तो जंगल एरिया आहे म्हणून.
4 दिवसात 20-20 किलोमीटर मुंबईला कसं जाणार तुम्ही?
मार्च 3 मार्च का?
होणार की March March sorry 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 March March sorry, हां, मार्चमध्ये असणार आहे ते.
हा.
आणि या सगळ्यांमध्ये ज्या 13 लोकसभा येतात याचा साधारणतः जो रूट असणार आहे तो बुलढाणा सिंदखेड राजा, सिंदखेड राजावरून लोणार, दुसरबीड, मेकर, पुढे रिसोड, वाशिम, हिंगोली, त्याच्यानंतर पुढे परभणी, पाथरी, माजलगाव, गेवराई, मादळमोही, पाडळशिंगी, पुढे नगर, शिर्डी, संगमनेर, नाशिक, इगतपुरी, घोटी, कसारा, मुलुंड, सॉरी भिवंडी, मुलुंड, ठाणे असा तो एकूण रूट असेल. आणि या रूटवरच्या प्रत्येक ठिकाणी जी काही लोकं भेटत आहेत त्या लोकांशी बोलणे आणि ईडी हे सरकार सर्वसामान्यांचे नाही, हे सरकार ईडीचे सरकार आहे. तर या ईडी सरकारच्या संबंधाने लोकांची मतं काय आहेत ते जाणून घ्यायला पण आम्हाला आवडेल.
उद्धव ठाकरे कधी सहभागी होणार?
नेते कोण कोण असणार? नेते कोण कोण असणार?
उद्धव ठाकरे कधी सहभागी होणार?
नेते कोण कोण असणार?
उद्धव ठाकरे सहभागी होणार.
<laughs> मी पुन्हा एकदा आपल्याला सांगितलं पाहिजे की काही लोकांनी म्हणजे त्या दिवशी भास्कर दादा प्रेमापोटी जरी म्हटले असले नाशिकमध्ये की वहिनींनी आता बाहेर पडायला हवं, परंतु मला असं वाटतं की वहिनींची स्वतःची मानसिकता अजिबात निश्चितपणे आता तरी सध्या तरी सक्रिय होण्याची नाही. कारण आम्ही स्वतः त्यांना आग्रह केला होता की त्यांनी उद्घाटनासाठी आम्हाला हिरवा झेंडा दाखवायला थांबावं, परंतु त्यांनी स्पष्टपणे त्या गोष्टीसाठी नकार दिला. ज्या आहे ती जबाबदारी त्या आत्ता म्हणजे गृहिणी ही जबाबदारी त्या छान पार पाडत आहेत. परंतु या संपूर्ण प्रवासाच्या दरम्यान हे साधारणतः जे 35 दिवसांचं अभियान आहे, या 35 दिवसांमध्ये शिवसेनेचे वेगवेगळे नेते वेगवेगळ्या टप्प्यांवरती येतील, भेटतील. 35 दिवस 35 इश्यूजवर काम होईल. आणि उद्धव साहेबांचा जो काही विषय आहे तो उद्धव साहेब हे समारोपाच्या दिवशी आम्हा सगळ्यांच्या स्वागतासाठी असतील. मध्ये काही ठिकाणी आदित्य सरही असतील आणि इतर काही ठिकाणी अजून सगळे मान्यवर नेते आमच्यासोबत उपस्थित असतील. सिंदखेड राजाला सगळ्या शिवसेनेच्या महिला उपनेत्या उपस्थित राहतील आणि सोबतच काही महत्त्वाचे नेतेसुद्धा असतील.
उद्धव ठाकरेंचं कधी येते सहभागी होणार?
उद्धव साहेबांची आमची जी समारोपाची सभा असेल ती उद्धव साहेब त्याला स्वतः हजर राहतील. आणि राहिला प्रश्न इतर दौऱ्यांचा, तर जसं आता 30 तारखेला माझ्या माहितीप्रमाणे लोकसभेचं अधिवेशन, संसदेचं अधिवेशन सुरू होत आहे, त्यामुळे ह्या सगळ्या अधिवेशनात बरीचशी मंडळी गुंतलेली असतील आणि त्या दरम्यान अजून 2
पवारांचं असं म्हणणं आहे की कुठल्याही चौकशीचा इव्हेंट करू नये आणि कुठलाही प्रोपोगेंडा करू नये. इव्हेंट झाला असं वाटतंय का?
नाही, इव्हेंट होण्याचं काय कारण आहे हे बघा, ज्याचं काळीज असतं, ज्याचं आतडं असतं ते तुटतं. पवार साहेबांचे नातू जेव्हा त्यांना ईडीला सामोरं जावं लागतंय तेव्हा, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पक्षप्रमुख म्हणून सुद्धा, की आपल्या पक्षप्रमुख हा कुटुंब प्रमुख असतो, त्यामुळे पवार साहेब जर त्या चौकशीच्या दरम्यान तिकडे हजर राहिलेले असतील किंवा त्याच वेळेला तिकडे सुप्रियाताई उपस्थित राहिले असतील, कारण काय आहे माहिती आहे का, लोक पायी चालू देत नाहीत आणि लोक घोड्यावरही बसू देत नाहीत. म्हणजे समजा जर तिकडे ते गेलेले नसते तर कदाचित काही लोक असं म्हणाले असते, बघा बघा रोहित पवारांना वेगळं पाडलेलं आहे, रोहित पवारांना एकटं पाडलेलं आहे. तर लोक सगळीकडून वाजवतात. मला वाटतं की आपण काय घ्यायचं आणि काय नाही यासाठी आपले कान चांगले फिल्टर केले पाहिजे.
असं म्हटलं जातं की जरांगेंच्या मागे एक छुपा नेता आहे, सतत तशी टीका होते. तुम्हाला तसं काही जाणवतंय का? कोणी जरांगेंना चालवतंय, जरांगेच्या मागे कोणी मोठा नेता त्यांना?
नाही, मला असं नाही वाटत, परंतु हां, त्यांच्या समाजाप्रती असणाऱ्या निष्ठा याच्यावरती आपण काही शंका घ्यायचं काही कारण नाही, परंतु निश्चितपणे त्यांच्या भोळेपणाचा कोणी गैरफायदा घेईल का ही भीती नक्की वाटते.
प्रकाश आंबेडकरांच्या निमंत्रणावरून बराच वाद पाहायला मिळतो. काय चर्चा होते की नाही? आता एकीकडे पंतप्रधान महाराष्ट्रामध्ये येत आहेत, अजून ममता बॅनर्जीवरून प्रेशर करतायत की नाही आम्ही स्वबळावरती लढणार. काल प्रकाश आंबेडकर म्हणतात की आम्हाला निमंत्रण मिळालेलंच नाही. खरी वास्तविक नेमकं काय आहे?
प्रकाश आंबेडकरांच्या संबंधाने सन्मान्य प्रकाश आंबेडकर हे महाविकास आघाडीचा भाग म्हणून सगळ्यांना हवे आहे आणि सगळ्यांच्याच दृष्टिकोनातून त्यांचं महत्त्व कुणीही नाकारलेलं नाही. मला असं वाटतं की काल त्यांना निमंत्रणही पाठवलेलं होतं, कदाचित त्यांच्या काही अडचणी असतील वैयक्तिक, ज्यामुळे ते उपस्थित राहू शकले नसतील, परंतु जेवढी माझी माहिती आहे त्यानुसार 30 तारखेची जी बैठक होणार आहे, महाविकास आघाडीच्या जागा वाटपांची जी दुसरी फेरी 30 तारखेला होणार आहे, त्या बैठकीत मात्र ते उपस्थित राहणार आहेत आणि ते आपलं म्हणणंसुद्धा मांडणार आहेत.
पंढरपूरमध्ये एक व्हिडिओ ट्विट केलाय वडेट्टीवारांनी, ज्याच्यात नथुराम गोडसेंच्या समर्थनार्थ घोषणाबाजी केली. तुम्हाला काही या व्हिडिओबद्दल माहिती आहे काही?
नाही, मला ही काही माहिती नाही, मला आपल्याकडूनच कळतंय. राहिला प्रश्न मुनगंटीवारांचा, तो मुनगंटीवार काहीही करू शकतात आणि काहीही बोलू शकतात.
वडेट्टीवारांनी ट्विट केलं.
सॉरी, वडेट्टीवारांच्याबद्दल मला मुनगंटीवार ऐकायला आलं आणि वडेट्टीवारांनी कुठला व्हिडिओ ट्विट केला हे मी अजूनही बघितलेलं नाही. मला आपल्याकडून माहिती मिळते, मी निश्चितपणे ते बघितल्यावर व्यक्त होईल.
नितेश राणेंनी रोहित पवार, शरद पवार आणि सुप्रिया सुळेंचा एक फोटो ट्विट केलाय. ते असं म्हणतात की या तिघांचाही बाजार उठलेला आहे हा फोटो त्यांनी ट्विटरवरती शेअर करत पोस्ट केले.
घड्याळात 12 वाजले
पिल्ल्या पिल्ल्यांवर आपण बोलू नये. नेक्स्ट.
पण मग निलेश राणे असं म्हणतात की महाभारतातल्या संजयला दृष्टी होती, पत्राचोरचा जो संजय आहे तो 260 लावून येतो सकाळी.
पिल्ल्या पिल्ल्या लेकरांवर आपण बोलू नये. शेंबडी लेकरं बोलत राहतात, काय त्यात एवढं.
मात्र लोकांपर्यंत गैरसमज पसरवता येत नाही.
पण काही टिल्ले पिल्ले जरी असले तरी केंद्रीय मंत्र्यांनी बोलायचं.
नाही नाही, त्यांना कोणी गांभीर्यानं घेत नाही, त्यामुळे कुठलाही गैरसमज पसरत नाही. त्यांना कोणी गांभीर्यानं घेत असतं तर नक्की मी उत्तर दिलं असतं ना, पण आम्हाला काही ते गांभीर्यानं घ्यावं असं पात्रच वाटत नाही. ठीक आहे, आता काय आहे म्हणजे देवेंद्रजींच्याकडे अशा बार्किंग ब्रिगेडमधली काही लोकं असतात की ज्या बिचाऱ्यांची रोजंदारीच चालते. आणि काय आहे माहिती आहे का, उद्धव साहेब एकीकडे तर हे लोक, मला यांचं गंमत म्हणजे कौतुक वाटतं, एकीकडे सांगतात की उद्धव साहेबांचा पक्ष आता पक्ष राहिला नाही, संपत आलाय. अरे संपत आलाय तर चर्चा कशाला करता एवढी? म्हणजे महाराष्ट्र काँग्रेसमुक्त जेव्हा व्हायचा तेव्हा होईल, किंवा भारत काँग्रेसमुक्त व्हायचा तेव्हा होईल, पण आधी देवेंद्रजींनी आणि त्यांच्या बार्किंग ब्रिगेडमधले जे लोक आहेत त्यांनी किमान आपली भाषणं तरी ठाकरे मुक्त करून दाखवावीत. अजून तुमचं भाषणच ठाकरे मुक्त झालेलं नाहीये, इतकी भीती वाटते. ज्या अर्थी सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत हे सगळे असे टिल्ले पिल्ले बोलत राहतात, याचा अर्थ असा आहे की या सगळ्यांना एक टास्क दिलेला आहे दिवसभराचा. कशासाठी?